हाय हॅलो नमस्कार. तर मी सोनाली, कशा आहात? मस्त मजेत ना? तर आज आहे Deep Amavashya आणि Deep Amavashya म्हटलं की आज घरामधील जे आपले दिवे आहेत, समय आहे, निरंजन आहे, त्यांची पूजा केली जाते. तर आता Deep Amavashya म्हणजे काय? Deep Amavashya ही आखाड महिन्याच्या शेवटच्या दिवशीच म्हणजे आषाढी अमावस्या असं म्हणतात आणि श्रावण लागायच्या आदल्या दिवशीच ही अमावस्या असते, त्यामुळे याला आषाढी अमावस्या असे म्हणतात. आणि या दिवशी आपल्या घरातील जे दिवे आहेत, समय आहे, निरंजन आहे, हे स्वच्छपैकी असे धुवून घ्यायचे आहेत आणि धुवून झाल्यानंतर ते मस्तपैकी असे पुसून वगैरे घेऊन आपल्याला दिव्यांची पूजा करावी लागते. तर इथे बघा सर्वात प्रथम मी एक आता या दिवशी बघा सर्वात प्रथम सकाळी सगळं घर वगैरे स्वच्छ केलेलं आहे आणि तसंही रोजच होतं, पण आज ज्या दिवशी पूजा असते त्या दिवशी घरातलं वातावरण हे खूप सुंदर असतं. तर इथे सर्वात प्रथम मी घर सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि ज्या ठिकाणी पूजा करायची आहे त्या ठिकाणी छानपैकी असा चौरंग घेतलेला आहे, त्यावरती एक का रेड कलरचं कापड टाकलेलं आहे आणि त्यावरती हे डिझाईनचं कापड आहे ते की मला खूप आवडतं आणि कुठलीही पूजा असेल तर मी ते अंथरत असते. तर ही तर छानपैकी असं चौरंग ठेवून त्याच्यासमोर रांगोळी काढलेली आहे पहा आणि त्याच्यावरती आपल्याला आता समय हे ठेवायचे आहेत. आता समईचं पूजन करताना सर्वात प्रथम काय करायचे, आपल्याला अक्षता ठेवायच्या आहेत. जितकं तुमच्याकडे समय, निरंजन किंवा दिवे आहेत तितके आपल्याला इथे बघा, आता माझ्याकडे एवढे दिवे आहेत म्हणून मी इथं सगळीकडे असे अक्षता ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू लावून त्यावरती दिवे आणि निरंजन ठेवलेले आहेत, पाहू शकता. आणि त्यात वाती आपल्याला टाकायच्या आहेत, कापसाच्या ज्या वाती असतात त्या आपल्याला त्यात लावून घ्यायच्या आहेत. आणि हे जे तेल आहे ते फक्त देवाचं तेल आहे हे, आणि हे तेलही तेलही मी ते दिव्यांमध्ये टाकून घेत आहे. हे पाहता छानपैकी इथे दिवे सगळे व्यवस्थित असे मांडून घेतलेले आहेत. आता याला आपण छानपैकी अशी फुले ठेवून देणार ठेवणार आहोत. आता कुठलीही पूजा करायची म्हटली की फुलं तर लागतातच, फुल नसल्याशिवाय पूजेलाही काही प्रसन्न वाटत नाही किंवा पूजाही छान वाटत नाही. तर छानपैकी त्याचे मी फुलं वगैरे लावून घेते पहा. जशी जशी तुम्ही पूजा करता तसं तसं ते पूजा एकदम छान आणि मनाला अगदी प्रसन्न वाटतं. या दिवशी बघा दिव्यांची पूजा केली जाते, घरातील दु दारिद्र्य दुःख नाहीसे होऊन सुख समाधानाची प्रार्थना केली जाते.
जसं घ दिवे लावल्यानंतर जसं दीप उजळतं तसंच घरातही आनंद उत्साह उजळून येऊ दे ही अशी ही प्रार्थना करायची आणि घरातले जे दुःख दु दुःख दारिद्र्य आहे ते नष्ट होऊन घरातील आनंद असाच उजळून राहू दे अशी प्रार्थना करायची. आता इथे बघा मी कणकेचे दिवे तयार करायला घेतलेले आहेत. हे कणकेचे दिवे आपल्याला पाच, सात किंवा अकरा करायचे आहेत. जेव्हा हे कणिक मळू तेव्हा याच्यामध्ये दोन गोष्टी ॲड करायच्यात. एका प छोट्याशा पातेल्यामध्ये आपण गूळ हा वितळून घ्यायचा आणि त्या गुळाच्या पाण्यातच आपल्याला हे कणिक मळायचे किंवा मग हळद टाकून हे कणिक मळायचे. दोन्ही प्रकारे कुठल्याही प्रकारे केला तरी चालेल. आता मी इथे बघा थोडीशी हळद टाकून हे कणिक मळलेले आहे.
आणि मी ते पाच दिवे केलेले आहेत, पण हे दिवे लावताना यामध्ये तुपाचाच दिवा लावायचा आहे, तेलाचा दिवा लावायचा नाही. हे शास्त्रानुसार आलेले आहे, त्यामुळे हे दिवे फक्त तुपाचेच लावायचे आहेत. ते पहा. आणि खाली ताटामध्ये मी अक्षता ठेवलेल्या आहेत. अक्षतावरती हे दिवे मांडून घेतलेले आहेत. ते थोडेसे शिजून वाफूनही घ्यायचे असतात, कारण कच्चे दिवे ठेवू नये. हे दिवे थोडेसे वाफूनही घेतलेले आहेत मी. याच्यामध्ये छानपैकी अशा वाती टाकलेल्या आहेत. तुम्ही याच्यात फुलवातीही टाकू शकता. आता माझ्याकडे फुलवाती नव्हत्या म्हणून मी ह्या ज्या आपल्या कापसाच्या वाती आहेत त्या लावल्या होत्या आणि त्यामध्ये तूप टाकलं होतं. आता ताटा ताटामध्ये छानपैकी फुलं टाकून हे सजवून घेते. हे बघा, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं असं घरामध्ये कुठलीही पूजा असेल तर. तर इथे पाहू शकता छानपैकी अशी पूजा वगैरे मांडून झालेली आहे, फुलं वगैरेही ठेवून झालेली आहेत. आणि ही बघा इथे माझी पूजा अशी छानपैकी करून झालेली आहे. आता मी ही छानपैकी अशी रेडी झालेली आहे आणि दिवे जस्ट लावत आहे. पहा, दिवे लावतानाही मनात मनात आपण जे मंत्रोपचार आहे ते आपण करतच असतो. शुभंकरोती कल्याणम हे तर आपल्याला दिवे लावतानाही म्हणायचं आहे संध्याकाळी. आणि घरात एनिवन दिवे संध्याकाळच्या वेळेला शुभंकरोती म्हटल्याने खरंच खूप पॉझिटिव्हिटी येते. आणि हे लहान मुलांनी म्हटले तर खरंच खूप छान असते. लहान मुलांनाही सवय लावा. जरी तुमच्या घरामध्ये सवय नसेल तर आजच्या ह्या दीप अमावस्यापासून ती सवय लावा संध्याकाळी घरामध्ये शुभंकरोती म्हणण्याची. तर छानपैकी दिवे लावलेले आहेत. आता इथं उदबत्ती वगैरे लावून आपण दिव्यांना हळदी कुंकू लावून आपण पूजा करणार आहोत. पूजा करून आरतीही ओवाळलेली ओवाळलेली आहे पहा. आणि त्याच दिव्यांनी आपल्याला मुलांनाही ओवाळायचं आहे. या दिवशी लहान मुलांना ओवाळलेलं चांगलं असतं. ओवाळ लहान मुलांना ओवाळायची ही प्रथा आहे.
आता छानपैकी आरती वगैरे आपले झालेले आहे. पाहू शकता किती सुंदर दिसतंय घरामध्ये. आणि मी इथं जस्ट लाईटही बंद करून बघितली तर एकदम उज असं घर अगदी उजळून निघालं होतं. पाहू शकता किती छान दिवे दिसत आहे इथे. आणि प्रसाद म्हणून मी इथं दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. हे जे तुम्ही कणकेचे नैवे दिवे बनवलेले आहेत, जर ते तुम्ही गूळ घालून बनवले असेल तर ते तुम्ही प्रसाद म्हणूनही खाऊ शकता. आता इथे मुलांचं औक्षण करायचं आहे, त्यासाठी बघा त्याच ताटामध्ये मी मुलांना औक्षण करण्यासाठी एक सुपारी, एक सोन्याचं किंवा चांदीची वस्तू घेतलेली आहे. आणि जसं आपण नेहमी मुलांचं औक्षण करतो त्याच पद्धतीने मुलांचं औक्षण करायचं आहे आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. हे पहा, मुलांना इथं प्रसाद म्हणून साखर दिलेली आहे. आता सगळं औक्षण वगैरे झाल्यानंतर, पूजा वगैरे झाल्यानंतर मुलांनी इथं देवाला नमस्कार केलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.